सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. जाणून घेऊया कांदा मार्केटचे बाजारभाव. सध्या जर बघितलं तर जे आहे भरपूर बाजार समितींचे लिलाव सध्या बंद आहेत. तुम्ही बाजारभाव बघा, खूपच कमी बाजारभाव आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं, त्या बाजार समित्या चालू आहे, त्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव खूपच कमी आहे. जवळपास जर बघितलं तर संपूर्ण बाजारपेठेमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात आवक घटलेली आहे. बऱ्याच बाजार समित्या बंदसुद्धा आहेत. सध्या जर बघितलं तर जे आहे शेवगावमध्ये जर बघितलं तर आज या ठिकाणी कमीत कमी 900, सरासरी 1150 तर जास्तीत जास्त 1400 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 1460 क्विंटलची आवक आलेली होती. म्हणजे बघा तुम्ही, नगर जिल्ह्यामध्ये बाजारभाव याच रेंजमध्ये आहे, 9 रुपयापासून 14 रुपयापर्यंत आणि सरासरी 11 रुपये किलो बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक अपेक्षा आहे शेतकऱ्यांची की बाजारभाव जे आहेत मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे, सुधारले पाहिजे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. सर, नाशिकमध्ये बाजार समित्या तर बंदच आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये, सोलापूरमध्ये 9 रुपयापासून 14 रुपये किलोच्या दरम्यान बाजारभाव आहेत.